आंदोलन करत राहायचं का आपण?
एक काम कर, हा कॅमेरा पकड. पनवेल महानगरपालिकेच्या मालमत्ता कराविरोधात आज महाविकास आघाडीने मोर्चा काढलेला आहे. आपल्या मागे बघू शकता, मोठ्या हजारोच्या संख्येने कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या मोर्चाला पनवेलकरांची खऱ्या अर्थाने जी पिळवणूक होत होती ती मालमत्ता कर हा सर्वात गंभीर विषय आणि त्या विषयावर महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी आज रस्त्यावर उतरलेले आहेत. आपण बघू शकता.
मुख्यमंत्री साहेबांचे सही तर
खालचं
तरी आपल्याला काही नाही चाललंय. प्रत्येक वेळी आपण इकडे तिकडे थांबत राहा, इथंच बसव जोपर्यंत होईना उघड.
शूट चालू ठेवा.
आई नका बाय ना घेतल्याशिवाय जाय ना शिमग्याचं सोंग होईल आता.
मला माहित नाही, त्याला विचारू.
प्रत्येक वेळी नवी मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये साली तीच घरपट्टी आधी पनवेल मध्ये सर्व सोन्याच्या खाण्या उगवल्यात. प्रत्येक वेळी बघावतो या कर त्या कर त्या कर. चौथा मोर्चा हा. प्रत्येक वेळी का मोर्चाच करायचा का आपण? शेवटचा क्षण आहे, शेवटचा क्षण असाच होणार.
तुमच्याकडे कुठल्या असे पुरावे आहेत?
बरं झालं विचारलं, सांगा. हा, या
पनवेल महानगरपालिकेने जे कर आकारले आहे किंवा सत्ताधारी पक्षाच्या तुम्ही त्यांच्यावर आरोप घेता नाही, त्यांचं कर खूप जास्त आहे असं तुमचं म्हणणं आहे.
एक मिनिट.
कायदेशीर असे कुठले पुरावे आहेत की ज्यांना तुम्ही स्पष्ट करू शकाल की खूप खोटं आहे?
काल मी माझ्या बाईट मध्येही दाखवलं होतं. ठाणे महानगरपालिकेचा दिवा गाव आहे, तिथली एक घरपट्टी दाखवली होती, त्याच्यामध्ये 368 रुपये घरपट्टी होती. परत नवी मुंबईची दाखवली मी, बेलापूरची
किती जागा सांगाल का? जागा जागा
बेलापूरची घरपट्टी तुम्हाला आता मी शो करतो.
अंदाजे अंदाजे
राजला फोन कर. अंदाजे नाही, मी अंदाजे नाही सांगत, मी वकील आहे, अंदाजे सांगणार नाही, मी कागदोपत्री दाखवणार.
मगाशी मीडिया समोर दाखवली त्यांनी.
मीडिया समोरही दाखवलेलं आहे मी.
ठीक आहे, आता बोलून घ्या, खूप लोक पाहतात.
आणि 368 रुपये तिथे कुठे? बेलापूरला. मुंबई पनवेलमध्ये असं काय झालंय? ड वर्गातल्या प्रवर्गातली महानगरपालिका आणि इथला मालमत्ता कर किती लाखो रुपयामध्ये आणि शास्ती माफ केली. आम्ही मागच्या वेळेला 10,000 लोकांचं आंदोलन काढला होता. 10,000 यांना लेटर गेलं का शास्ती माफ करा म्हणून दाखवा यावी. जर आम्ही 10,000 लोकांच्या रस्त्यावर उतरतोय आणि आमच्या मागणीला ठेंगा दाखवला होता, तर हे काय समजायचं? एवढी मुजोरी रावणाची सुद्धा लंका टिकलेली नाही, लक्षात ठेवा. गुरु आहे ना, एक दिवस कमी होईल. सगळ्यांनी लक्षात ठेवा. ज्या ज्या नगरसेवकांनी सर्व मालमत्ता करता ठराव पास केला त्यांना अद्दल घडवायचे आपल्याला. प्रत्येक वेळेला चला. मी पनवेल तालुका प्रकल्प समितीचे अध्यक्ष ऍडव्होकेट विजय गडगे. मी वारंवार आमदार साहेब असून देत किंवा नगरसेवक असून देत, आयुक्त असून देत, यांना लेटर दिलेले आहेत. आणि आमची पहिलीच मागणी होती, मी ग्रामीण भागापुरता बोलतोय, शहरी भागात दुहेरी मालमत्ता कर, ग्रामीण भागामध्ये पहिली आमची मागणी होती पहिल्या 6 वर्ष 5 वर्षाचा मालमत्ता कर कमी करा, रद्द करा आणि 6व्या वर्षापासून जो ग्रामपंचायत कर जसा ठाणे आणि मुंबईमध्ये आहे, ठाणे आणि नवी मुंबईमध्ये आहे, तसाच आमचा लागू करा. तिकडे 500 चौरस फूट घरांना माफी मालमत्ता करामधून कुठे? मुंबईमध्ये. इकडे ना करता येत, नवी मुंबई इकडे ना करता येत का आपल्याला? म्हणजे तुम्ही का फक्त कॉन्ट्रॅक्ट घेण्यापुरताच मर्यादित राहिलात का? म्हणजे आमची घरात तुटतील तेव्हा तुमच्या मस्ती चालते असा संबंध इथं आलेला आहे पूर्ण. प्रत्यक्ष सांगतो, हे जे नगरसेवकांनी जे केलं ना त्यांना अद्दल घडवायची आपल्याला लक्षात ठेवायची. अन्याय केला हा जनतेवर.
घाडगे साहेब, याच्या आधी पण दोन मोर्चे, तीन मोर्चे झाले, आज चौथा मोर्चा त्याच पद्धतीने होणार का? आज काय वेगळी आक्रमक भूमिका?
आज आईना का बाईना घेतल्याशिवाय आईना सांगितलं मी, शिमग्याचा सुंदर होणार इथं आज. जो होईल तो बघू आम्ही. केशी करचे ते करा, टाका टाका बिंदास, लाठी चार्ज करा बिंदास, काही करू दे, हलणार ना जाग्यावरून आता. कारण प्रत्येक वेळी लोकांमध्ये जाऊन मला ते वकील आहे असं खोटा नाही सांगता येणार म्हणा.
ही आज तुमच्या आजच्या आज तुमची मागणी आहे, ती कशी प्रोसेस कशी असणार आहे कायदेशीर की तुम्हाला आजच्या आज ती माफ करता येईल?
आम्हाला तिकडनं आता मागे मुख्यमंत्र्यासोबत आम्ही बैठक झाली होती माझी, यांच्यासोबत पण झाली होती. हे बघा, तुम्हाला पाहिजेत ना पुरावे.
आजच्या आज तुमचं म्हणणं की बाबा आजच माफ केलं पाहिजे, त्याला कुठलं कायदेशीर प्रोसेस?
मी काय सांगितलं, आम्ही एक या देतो विषय, जर आमचा याच्यामध्ये आम्हाला मुख्यमंत्र्यांनी लिहून द्यावा का आम्ही एवढ्या दिवसात करतो म्हणून, आम्ही कुठे नाही बोललोय.
आश्वासनावर मोर्चा
आश्वासनावर मग मोर्चा मागं होणार नाही आज, आश्वासन नाही अजिबात.
हे सर्व तुमच्या अधिकाऱ्यांची, तुमच्या मोर्चेमधील जे सर्व नेते आहेत, त्याच्याशी बोलून तुम्ही बोलताय?
झालेलं आमचं साहेब, झालेलं आहे आपलं म्हणणं.
तुम्हाला माफ करून पाहिजे.
आज नाही आम्ही बोललो, आम्ही काय बोललो, आम्हाला मुख्यमंत्र्याचा कन्फर्मेशन हवं आम्हाला. फॅक्स आहेत, फॅक्स आहेत, फॅक्स पाठवा मुख्यमंत्री साहेबांनी. फॅक्स आहेत ना?
खरं तर ऐका, विषय असा पाठीपाठी चालत जायचं लगेच. रेडी? विरोधात जो महाविकास आघाडीचा मोर्चा सुरू आहे या संदर्भात आपल्यासोबत राष्ट्रवादीचे युवा नेते तुषार पाटील आपल्यासोबत आहेत. काय नेमकी भावना आहे, काय नेमकी मागणी आहे?
जो शासकीय कर यांनी माफ केला, जो मालमत्ता कर आपल्याला लावलाय, काय सुविधा देतात आम्हाला? काही सुविधा, कुठल्या प्रकारची सुविधा नाही. या सुविधांचा आपले रस्ते बघू शकतात. आता यांनी महानगरपालिकेची जवळजवळ 280 कोटीची बिल्डिंग बांधायला घेतली आहे. पहिला तुम्ही सुविधा द्या, नंतर तुम्ही बिल्डिंग बांधा. टॅक्स लावतात, अरे आमच्या टॅक्सचा वापर कसा होतोय? जे लोक जबरदस्ती करतात, आज 90% माफ केला, हे केलं, अरे लोकांच्या काय हातात का पैसे असतात? गरीब लोक आहेत ते.
महामल कसा वाटतो तुम्हाला?
दर्जा अतिशय लो प्रकारचा आहे, काही प्लॅनिंग नाहीये. केलफोर LIG ठिकाणी पाणी जमतोय, ड्रेनेज सिस्टमच नाहीये. रस्त्याचे काम केले, रस्ते 1.5 ते 2 फूट हाईटवर बनवले. केलफोर हे बघितलं असेल गेल्या पावसाळ्यात, आताच्या पावसाळ्यात तुम्ही बघितलं असेल पूर्णपणे पाणी जमलेलं होतं, घरात लोकांच्या पाणी गेलं होतं.
तर एकंदरीत मोठ्या प्रमाणात आक्रोश दिसतोय महाविकास आघाडीकडनं आणि आपण आता.